आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेचं समर्थन भारतीय जनता पार्टी मुळीच करत नाही, पण त्यांच्या टीकेनंतर शरद पवार राष्ट्रवादी गटाचं पित्त खवळलं आणि मग भाषेची संस्कृती, सभ्यता या ज्ञानाचे डोस आम्हाला देऊ लागले. आणि देतंय कोण? जितेंद्र आव्हाड, रोहित पवार. ज्या जितेंद्र आव्हाडांनी मंत्री असताना शासकीय बंगल्यावर आनंद करमुशेला बोलावून जीवांशी मारहाण केली होती, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल होऊ दिला नव्हता. काल रोहित पवारांनी जामखेडच्या आमसभेमध्ये प्रशासकीय अधिकारी एका ग्रामसेवकाचा बाप काढला, ती आरेरावी, ती दमदाटी. शेतकरी नेते बच्चू कडू मुख्यमंत्र्याचा बाप काढतात. बरं, हे जाऊ द्या. मला शरदचंद्रजी पवार साहेबांना एक सांगायचं आणि विचारायचं आहे की लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी तुम्ही खानदेशातलं एक पिल्लू आणलं होतं, त्याचं नाव आहे नितेश कराळे मास्तर. नितेश कराळे मास्तर हा वाकड्या तोंडाचा मास्तर देशाच्या पंतप्रधानाला बदमाश म्हणला, साल्या म्हणला, दाढीवाल्या म्हणला. एवढंच नाही तर एकेरी बोलत होता. त्यावेळेस पवार साहेब स्टेजवर बसून तुम्ही गालातल्या गालात हसत होतात. कुणी पेरलंय हे? बीज बोये बबुल का तो आम कहाँ से आए? पेरलं तेच उगवतं, हे लक्षात घ्या.